नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते शेंगदाण्याचे लाडू बनवते पौष्टिक. मी घेतले इथे शेंगदाणे घेतलेले, हे बघा अर्धा किलो आहे शेंगदाणे. आपण आहे ना ह्याला मस्त आता ह्याला भाजून घेऊ आपण. आता हे गूळ पण अर्धा किलो घेतलेलं आहे. आता आपण गूळ आहे ना खिसून घेऊ आपण. बघा मी आता इथं पॅन ठेवलेलं आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊ आता. मस्त आहे ना, आपण याला छान एकदम लालसर भाजून घेऊ आपण. बघा आपले शेंगदाणे किती छान भाजलेत, हे बघा. मी आता ह्याला काढून घेते. आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे बघा. आपण आता आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला छान बारीक वाटून घेऊ आपण. आणि आता हे गूळ पण घेतलेलं आहे मी खिसून छान. आपल्या शेंगदाण्याचं कूट मिक्सरला बारीक वाटलं ना, मग त्यामध्ये गूळ टाकून आपण फिरून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा. बघा आपण आहे ना शेंगदाणे आणि गूळ छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे हे बघा. मी ना आता यामध्ये आहे ना हे तूप टाकते आपले दोन चमचे. आपण आता छान याला मिक्स करून घेऊ. आपलं सारण आता छान मिक्स झालेलं आहे बघा तूप टाकून. आपण आता याचे मस्त आपण आता लाडू वळून घेऊ. हे बघा यामध्ये कोणी कोणी विलायची पण टाकतं, मी नाही टाकले यामध्ये. हे अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊ आपण आता. बघा किती छान बनवले मी शेंगदाण्याचे एकदम पौष्टिक लाडू, कारण आता हिवाळा दिवस चालू आहे, खूप छान लागतात चवीला आणि गूळ खूप छान असतो शरीराला, शेंगदाणे पण चांगले असतात शरीराला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवा. आणि मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.